नमस्कार, welcome back to my channel Rasika's Foodlab. आज आपण बनवूया Sankranti Special तिळाचे लाडू. चला या.
आता मी साहित्य सांगते. एक वाटी तीळ घेतलेत, पांढरे तीळ, गूळ पाऊण वाटी, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर एक वाटी घेतलं तरी चालेल. आणि हे दोन तीन चमचे शेंगदाणे सोलून भाजून घेतलेले आहेत. आता हे मी तीळ जे आहेत हे परतून घेते छान. ह्याला जास्त नाही परतायचं आहे, मंद गॅसवरती त्याचा आवाज येईस तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. जास्त परतलं तर ते कडू होऊ शकतात. हे आपल्याला गार करायला ठेवायचं आहे. आता आता मिक्सरमध्ये हे शेंगदाणे जे आहेत ते पल्स मोडवरती आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, जास्त बारीक नाही करायचे आहेत. सो हे छान झाले आहेत. आता ह्यात आपण गार झालेले हे तीळ जे आहेत ते मिक्स करून घेऊ आणि ते सेम आपल्याला पल्स मोडवरतीच बीट करायचे आहे. वाव, हे डन आहे. बघा किती सुंदर झाले. आता यात आपण गूळ ॲड करू आणि गूळ आली ॲड केल्यावरही आपण मिक्स करून घेऊ. बाकी आपल्याला काही घालण्याची गरज नाही पडत याच्यात. हे बघा किती सुंदर मिक्स झालेलं आहे, मस्त. आता काय होतं, ह्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला तूप वगैरे काही घालण्याची गरज नाही पडत. आणि गूळ ह्याच्यात एकजीव झाल्यामुळे आपल्याला पाक वगैरेचं पण काही टेन्शन नाही, त्याच्यामुळे झटपट लाडू आपल्याकडे तयार होतात. ह्या सीझनमध्ये तीळ तर आपल्याला खायलाच पाहिजेत ना, तर हे लाडू नक्की ट्राय करून बघा. एक तर झटपट होणार आहे आणि पौष्टिक. हे बघा किती मस्त वळले जात आहेत. वाव, सुंदर. नक्की ट्राय करून बघा हे झटपट लाडू. आणि तिळाच्या सीझनमध्ये तर हे खायचंच आहेत. बघायचं टेक्स्चर किती छान आलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे जरूर मला सांगा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.